कोथळी ग्रामपंचायतीत घरपट्टी पाणीपट्टी वसुलीत घोटाळ्याचा आरोप, संजय नांदणे यांची पत्रकार परिषद. चौकशी व पन्नास टक्के सवलतीसाठी अठरा डिसेंबरला ठिय्या आंदोलन. कोथळी ग्रामपंचायतीत घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीमध्ये बनावट पावत्यांच्या माध्यमातून घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप शिरोळ तालुका विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष व माजी उपसरपंच संजय नांदणे यांनी पत्रकार परिषदेत केला. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, तसेच महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत थकबाकीदारांना पन्नास टक्के सवलत द्यावी या मागण्यांसाठी गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. नांदणे म्हणाले की ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टी वसुलीत अनियमितता असून नागरिकांना बनावट पावत्या देण्यात आल्याचे प्रकार समोर आले आहेत. यामुळे ग्रामपंचायतीच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी होऊन जबाबदारांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. या संदर्भातील निवेदन कोथळी ग्रामपंचायतीस देण्यात आले असून माहितीसाठी गटविकास अधिकारी, पंचायत समिती शिरोळ तसेच जयसिंगपूर पोलीस ठाण्यासही निवेदनाची प्रत देण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पत्रकार परिषदेस क्रांती समूहाचे नेते देवगोंडा पाटील, दिलीप मगदूम, राजेंद्र नांदणे, अशोक पुजारी, सागर बोरगावे, अशोक नांद्रे, बबन माळी, पोपट विभुते, कुमार बोरगावे आदी उपस्थित होते. Bureau report, S R news twenty four, Kothali.
Kothali ग्रामपंचायतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत घरपट्टी पाणीपट्टी पन्नास टक्के थकबाकीदारांना सवलत द्यावी असा जी आर काढला होता व त्या जी आराची मुदत एकतीस डिसेंबरपर्यंत ती योजना लागू करायची होती, लागू होती. परंतु कोणत्या प्रकारची दौंडी न देता गावातील नागरिकांना, मिळकतदारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी ठराविक लोकांच्या उपस्थितीत हा ठराव नाकारण्यात आलेला आहे. त्यामुळं अन्यायग्रस्त झालेल्या किंवा थकबाकीदार असलेल्या मिळकतदारांच्यावर मोठा अन्याय झाला आहे. थकबाकीदार हा थकबाकीदार का राहतो? तर त्याच्यावर कुठला तर नैसर्गिक संकट आलं असते. नैसर्गिक संकटामुळं तो पिचलेला असतोय, त्याच्याकडे भरण्याची ऐपत नसते, त्यामुळं त्यांना सवलत देण्याची ही शासनाचे नियम होते. ज्याप्रमाणे शेतकरी कर्जमाफी करत असताना शेतकऱ्यांनाच कर्जमाफी थकीत शेतकऱ्यांनाच केले जाते, कारण नैसर्गिक संकटामुळं किंवा पिकावर पडलेल्या रोगामुळं त्याचं नुकसान झालेलं असते, त्यामुळे त्याला ते कर्ज भरता येत नाही म्हणताना थकबाकीदारांनाच सवलत दिलं जाते. जर ग्रामपंचायतीची अशी भावना झाला असेल की शेत थकबाकीदार श जे वाढल आणि नियमित लोकांवर अन्याय होईल, तर ग्रामपंचायतीने तशा पद्धतीचं शेतकरी कर्जमाफी संदर्भात सुद्धा एक ठराव करावा अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो. त्याचबरोबर ग्रामपंचायतीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीमध्ये घोटाळा झाला आहे आणि त्याची जिवंत उदाहरणं माझ्याकडे पावती सकट लोक आणून दिले.
काही जणांना पावती दिल्या चार हजार रुपयाची, त्यांच्या खात्यावर रक्कम आहे दीड हजार रुपये, दोन हजार रुपये जमा. काही जणांना पैसे घेतल्यात, त्यांचे पावतीच दिले नाही. काही जणांनी ऑनलाईन पावती प-, पैसे भरल्यात, त्यांना पैसे प-, घरपट्टी पाणीपट्टीची पावती दिलत नाही. आजही आमच्या काही लोकांना वारंवार मागणी करून सुद्धा त्यांच्याकडे हे प-, घरपट्टी आणि पाणीपट्टीची पावती जर दिली ना जात नसेल तर हा घोटाळा किती लोकांचा आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे की अनेक गरीब सामान्य लोक आहेत की जी लोक पैसे दिल्यात घरपट्टीचे, परंतु त्यांना त्या ठिकाणी ते पैसे घेतलेत आणि आज उद्या देतो पावती म्हणून मा-, पैसे, अ, पावती न दिल्यामुळं असे अनेक लोक माझ्याकडे दररोज तक्रारी घेऊन येतात आणि त्या तक्रारीचं निवारण जर ग्रामपंचायत, ग्रामसेवक आणि पदाधिकाऱ्यांच्याकडे केलं तर चौकशी चालू आहे. कशा पद्धतीची चौकशी चालू आहे वर्षानुवर्ष, किती दिवस हा कसा ब-, अनागोंदी कारभार चालू आहे, या सर्व कारभाराचा जाब विचारण्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या आंदोलनाची भूमिका घेतल्या. आम्हाला आंदोलन करायची हौस नाही. आम्ही विकासात्मक काम करणारी माणसं आहेत. गावच्या विकासासाठी आजपर्यंत आम्ही एकवीस बावीस कोटी रुपयाचा निधी आणण्याचं काम केलं आहे, परंतु असले, अ, विध्वंसक काम आम्ही करणार नाही. परंतु चुकीला चूक म्हणायची जबाबदारी सुद्धा आमच्यासारख्या एका कार्यकर्त्याची आहे आणि ती आम्ही चुकीला चूक म्हणालोय. कुणाला जर याच्यात राजकारण वाटत असलं हा त्यांचा दुर्दैव आहे, परंतु आम्ही विकासात्मक काम करत असताना सर्व समाजाला, सर्व घटकांना आणि सर्व रस्तेकरांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न पाच वर्षात केला आहे. पाच वर्षात आम्ही अशी कोणतीही भूमिका घेतली नव्हती. ग्रामपंचायतीला साजेल असं आणि विकासाच्या विभा-, विमुख काम केलं, परंतु ग्रामपंचायतीने काही चुकीची आणि वर्षानुवर्षे जर सांगून एखाद्या गोष्ट रिपेरी होत नसेल तर त्यापुढं आंदोलनाशिवाय पर्याय राहत नाही. त्या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी ह्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. अठरा तारखेला गुरुवारी आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय, ठिय्या आंदोलन करतोय. सकाळी नऊ वाजता आम्ही आमच्या ऑफिसमधनं येऊन दहा वाजता या ठिकाणी, अ, चावडीच्या कार्यालयासमोर बसू. आम्ही दिवसभर बसू. काय त्यात मार्ग निघाला तर ठीक, नाहीतर त्याच ठिकाणी दुसऱ्या आंदोलनाचा इशारा देऊन त्याच ठिकाणापासून दुसरं आंदोलन चालू होईल, परंतु त्या आंदोलनाला आणि त्या होणाऱ्या जबाबदारीला, नुकसानीला या ठिकाणी सर्वस्वी कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाला, प्रश्न निर्माण झाला, त्याची सर्वस्वी जबाबदारी ग्रामसेवक, सरपंच, सर्व पदाधिकारी आणि बी डी ओ आणि सर्व अधिकारी यांची राहील, ती आमच्या आंदोलकांची राहणार नाही, असा मी स्पष्ट इशारा या ठिकाणी आपणाला देतो. आणि अठरा तारखेच्या आंदोलनामध्ये ज्यांची ज्यांची घरपट्टी पैसे घेतल्यात, पावती दिली नाही, त्यांनी नावं माझ्याकडे आणून द्यावं. कोणाला पावती मिळाली नाही त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा, आमच्या सर्व टीमशी संपर्क साधावा आणि या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं व आपल्या न्यायासाठी आम्ही भांडतोय, तुम्ही यामध्ये सहभागी व्हावं अशी आपल्या सर्व नागरिकांना विनंती करतो आणि मी माझं या ठिकाणी आंदोलनाची घोषणा करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.